सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती 2025साठी 15,631 जागा फिक्स झालेल्या आहेत आणि इतर ज्या काही जागा असतील त्या जागासुद्धा, असं एकंदरीत मिळून 16,000 जागांची भरती हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये पडणार आहे. तर ह्या पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तमाम 15 ते 16 लाख विद्यार्थ्यांची एक आशा अपेक्षा लागून राहिलेली आहे की ही पोलीस भरती नेमकी पडणार कधी. खूप साऱ्या मुलांचे प्रश्न होते की सर खचल्यासारखं होतंय, काय करायचं कळत नाही. जसं पाठिमाची भरती होती 22-23ची, तशीच 21ची, तशीच 19ची. सो ह्याही कंडिशनमध्ये किंवा त्याही वेळेला सेम कंडिशन होती, लक्षात ठेवा. म्हणून सांगतोय की ह्या ज्या गोष्टी आहेत ह्याच्यामधून काय होणार आहे हे वेळेवर आपण तुम्हाला मार्गदर्शन करतोय. सो आताचा व्हिडिओ त्यावरच असणार आहे की ही पोलीस भरती काही गोष्टीकोनातून जे की वेगवेगळ्या पद्धतीने वळणं घेत आहे ते कशा पद्धतीने पुढं होईल आणि त्याच पद्धतीनं एक दोन दिवसामध्ये जे की विविध टेलिग्रामच्या माध्यमातून काहीतरी 25 तारखेला म्हणून पोलीस भरती पडणार आहे, फॉर्म भरायला सुटणार आहे, चालू होणार आहेत वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी चालू झालेल्या आहेत. सो त्याच्यावरती सर थोडंसं मार्गदर्शन करा किंवा एकंदरीत पोलीस भरती आणि सध्याची कंडिशन याच्यावरती मार्गदर्शन करा म्हणून विद्यार्थ्याचे वारंवार होते प्रश्न, तर मी त्याच्यावरती आज पण बोलणार आहे. सो व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. त्याच पद्धतीनं आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अख्ख्या महाराष्ट्रानं बघितले की 21, 22, 23 आणि 19च्या पोलीस भरतीमध्ये आपण केवढ्या मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे. जेवढ्या गोष्टी सांगितल्या होत्या तेवढ्या ॲज it is पुढे झालेल्या होत्या, म्हणून पूर्ण महाराष्ट्राचा विश्वास आपल्या ह्या चॅनलवरती आहे. त्यामुळं सपोर्ट करा आपल्यालाही, कारण की आपणही तुम्हाला सपोर्ट करतोय. जे ओरिजिनल आहे, जे ट्रुथफुल आहे तेवढंच तुमच्यापर्यंत सांगत असतो. तो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सगळे सगळे जॉईन करून घ्यायचं आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरती पहिली गोष्ट म्हणजे जागा किती आहेत, सद्यस्थितीला प्रॉब्लेम काय आहेत आणि पुढे काय होणार आहेत आणि आता जे लेटेस्ट 25 तारीख सांगितले त्याच्यावरती थोडंसं मार्गदर्शन होणार आहे आणि मग तुम्हाला कळून येईल की कंडिशन काय आहेत. अजून एक दोन स्टेप्स आहेत ज्या झाल्याच नाहीत आणि भरती पाडायला चाललेत काही महाशय, काय प्रूफ नाही काही नाही आणि परत तिसरा चौथा मेसेज टाकायची की शक्यता आहे, हे आहे ते आहे वगैरे वगैरे. सो सगळ्यात महत्त्वाचा विषय आतापर्यंत सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मंत्रिमंडळामधून जी परमिशन भेटलेली होती 15,631 जागा शिक्कामोर्तब झालेल्या होत्या आणि त्यानंतर SRPFचं एक ऑफिशियल परिपत्रक आलं, GR आलं, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की चालक SRPF चालकच्या जागा अजूनही भरायला नाहीयेत. तर चालकच्या जागा ह्या भराव्या लागतील, कारण की SRPF जवान जे आहेत ते चालकचं काम केल्यामुळं त्या जवानचं काम कोण करणार, अशामुळं मनुष्यबळाची कमतरता तिथं भासत आहे.
मोठ्या प्रमाणात वाहनाचा ताफा आहे, तो कोण हँडल करणार, मग ऑफिशियल भरती करावी लागेल. हे पाठीमागच्या काही वर्षापासून त्यांचं नियोजन होतं, पण यावेळी त्यांनी एक मोठं पाऊल टाकलेलं आहे आणि GR मध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की ही जे SRPFच्या चालकच्या जागा आहेत त्या ह्या 2024-25च्या पोलीस भरतीमध्ये भरण्यात याव्यात. आणि मग त्याच्यामध्ये शेवटचा पॅराग्राफ होता की रिक्त जागेचा अहवाल आपल्या गटानुसार पाठवायला सांगितलेला आहे. आणि मग तो अहवाल पाठवल्यानंतर एकंदरीत ज्या काही जागा असतील, आता पहिल्यापासून भरती करायला नाही म्हटल्यानंतर जागा ह्या मोठ्या प्रमाणात असतील आणि मग त्याला अनुमती किती जागेंची होणार, फॉर एक्झाम्पल 300, 400, 500 काय असतील ते असतील, आणि त्या जागा यायच्या अगोदर भरती कशी पाडणार, कारण की ज्यावेळी भरती करायची असते त्यावेळी पाठीमागचे सगळे ऑफिशियल लेटर सिनियर गटाचे सगळे चेकआउट केले जातात की कुणी कुणी काय काय सांगितले कुठल्या कुठल्या घटकाला. याच्यामध्ये बघायला गेलं तर शिपाई पण आहे, चालक पण आहे, कारागृह आहे, त्याच पद्धतीनं SRPF आहे, बॅट्समन आहेत, ह्या सगळ्या गटांचं सगळे जे काही सिनियर हे असतील मोस्ट पीपल पर्सन त्यांनी काय सांगितले बघितलं जातं आणि मग त्यानंतर मग पुढे भरती पाडली जाते. दुसरी गोष्ट खूप महत्वाची, जर त्यांनी रिक्त जागेचा अहवाल मागवला असेल तर रिक्त जागेचा अहवाल आलाय का, तर अजूनही आलेला नाही आणि मग कुठली भरती चाललाय. पहिला रिक्त जागेचा अहवाल यावा लागेल आणि मग त्या जागा ऍड होतील आणि मग भरती पडेल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आज तारीख किती आहे बघा, आणि 25 तारखेला भरती पाडायला चालेल. मी ह्याच्या आधी पण सांगितले, येड्या गाबाळ्या लोकांवरती विश्वास ठेवू नका आणि 2 दिवस प्रॅक्टिस, 10 दिवस दांड्या, 2 दिवस अभ्यास, 10 दिवस दांड्या अशा पद्धतीने काही करू नका. जो या फ्लोमध्ये राहणार आहे तोच या वर्दीमध्ये येतोय. 1% पोरं फक्त निवडतात, 1%, आणि 99% ह्या भरतीतून बाहेर फेकतात. म्हणजे विचार करा या स्पर्धेच्या जगामध्ये काय चाललंय आणि कशा पद्धतीनं इथलं क्लायमेट आहे हे पहिला शिका. स्पर्धा तर आहेतच, पण क्लायमेट पण खूप महत्वाचं आहे. आम्ही कोचिंग करतोय, आपल्याकडे जवळ युट्यूब असेल, टेलिग्राम असेल किंवा ऑफलाईन आहेत, ऑनलाईन बॅचेस मिळून जवळजवळ 50,000ची स्ट्रेंथ आपल्याकडे आहे. आम्हीही गायडन्स करतोय, आता तुमच्या माध्यमातून युट्यूबच्या माध्यमातून पण बोलतोय, कोणत्याही पद्धतीनं स्वार्थ मनात न ठेवता तुमच्यापर्यंत सांगतोय, कारण की SRPF चालकच्या अजून रिक्त जागेचा अहवाल आलेला नाही आहे, समजलं? मग कुठली भरती पडणार हा पण एक विषय आहे. जर ह्या 2-3 दिवसामध्ये अहवाल आला, परिपत्रक आली तर ती ऑफिशियल आउट होतील, ऑफिशियल आउट झाल्यानंतर मग भरतीकडे सुरुवात होतील. पण 25 तारखेला पडणार नाही असं आपण म्हणू शकत नाही, कारण की आधीपासूनच त्यांनी सांगितले की आम्ही भरती पाडणार आहोत. ऑक्टोबर 15 तारीख त्यांनी दिलेली होती, त्याच्या आधी ते भरती पाडतील आणि सगळ्या गोष्टी करून घेतील. मग पुढे निवडणुका आहेत. कालही मी तुम्हाला बातमी दिलेली होती की दिवाळीपूर्वी आचारसंहिता लावा लागलेत, दिवाळीनंतर जी काही निवडणूक आहे ती घेणार आहेत. अशा पद्धतीने त्यांचं टेंटेटिव्ह टाइम टेबल आहे ते फिक्स झालेलं आहे आणि मग पुढच्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. मग मी म्हणतोय रिक्त जागेचा अहवाल आला तर मग भरती लवकर पडणार आहे. अजून रिक्त जागेचा अहवाल किंवा ऑफिशियल परिपत्रक यायला नाही आहेत, म्हणून सांगतोय खूप महत्वाचा विषय आहे. स्टेबल व्हा, या स्पर्धेच्या जगामध्ये स्टेबल व्हा. काही होऊ दे, माझी एक जागा फिक्स आहे, काय पण होऊ दे, भरती उद्या पडली मी मारणार, भरती 10 दिवसांनी पडली मारणार, भरती 1 महिन्यानं 1.5 महिन्यानं जरी पडली तर मारणार, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो पहिली गोष्ट खूप महत्वाची म्हणजे इथं SRPF चालकच्या जागा रिक्त जागेचा अहवाल अजून गटानुसार यायला नाही आहेत आणि आले असतील तर भरती लवकर पडू शकते. दुसरी गोष्ट खूप महत्वाची की SRPF पदोन्नतीच्या 1505 जागा होत्या, 1505 जागा, ते सुद्धा परिपत्रक तुमच्यापर्यंत पोहोचवलं होतं सगळ्यात पहिलं महाराष्ट्रामध्ये. आपण SRPF चालकचं सुद्धा जे मगापासून बोललेलो होतो ते सुद्धा परिपत्रक तुमच्यापर्यंत पोहोचवलं होतं महाराष्ट्रामध्ये आपण पहिलं. सो अशा पद्धतीनं पदोन्नतीची जागा 1505 जागा सुद्धा या भरतीमध्ये येण्याची पॉसिबिलिटी आहे. आणि तर जर आल्या तर मग अजून सुद्धा 1000 मुलांना नोकऱ्या भेटतील, 1000 मुलांना वर्ध्या भेटतील, कारण ह्या जागा पुढच्या 2 वर्ष खितपत पडतील. या जर जागा आता भरल्या नाहीत तर पुढचे 2 वर्ष ह्या जागा अशाच खितपत पडतील. समजलं काय म्हणतोय? सो 15 दिवस लेट जरी झाला तरी चालेल, पण त्या ज्या जागा आहेत 1505 पैकी 1000 जर जागाला परमिशन मिळाली तर सुद्धा चांगलंच आहे ना. 16,000 प्लस 1,000 17,000 जागा होतील आणि मॅक्झिमम जागा होतील आणि पोरांचं चांगलं होईल, हा एक विषय आहे. सो खूप महत्वाचा विषय होता तो तुमच्यापर्यंत आता पोहोच केलेला आहे. मग अशा अवस्थेमध्ये काही पोरं नुसती अपडाऊन व्हायला, त्यांना कळण झाले नुसतं, कारण की 10 लोकला फॉलो करतात, 10 टेलिग्राम चॅनल, 20 टेलिग्राम चॅनल, 10 YouTube channel, हे इन्स्टा बिन्स्टा भरपूर काय काय आहे. त्यामुळे त्यांचं मन सकाळी एक असते, दुपारी दुसऱ्याला फॉलो करतात, संध्याकाळी तिसऱ्याला फॉलो करतात. 9 वाजल्यापासून काय टेलिग्रामवरती चालू असते म्हणे भजन, 9 वाजल्यापासून 11 वाजूपर्यंत सगळं असते म्हणे. मग 9 ते 11 फक्त पोरांच्या शिवाय आया बहिणी काढतात तिथं आणि ही त्यांना फॉलो करतात. अरे काय चाललंय, तुम्ही त्याच्यापेक्षा ग्रेट आहे, वारंवार सांगतोय, तुम्ही युनिक आहात, स्वतःला ग्रेट समजा, तर मग यशाची पावलं शिखरं चालायला चालू होतील, लक्षात ठेवा. चालल्यात, अरे नका असं करू, ते 2 तास वाया न घालवता तिथं मॅथ्स रिजनिंग घ्या, सगळ्यात महत्वाचा घटक आहे, सगळ्यात महत्वाचा घटक आहे मॅथ्स रिजनिंग घ्या. 48 ते 52 प्रश्न येतात, कशाला वेळ घालवत बसलाय? भरती पडणार पडणार पडणार, तोंडावरती पडली, फिजिकल चालू झालं, फिजिकल संपलं की एका मिनिटात लेखी झाली की ह्यो बाहेर पडतोय. तिथे ह्याच गोष्टी चुकतात तुमच्या, तुम्ही ह्याच गोष्टी चुकून घ्या, लक्षात ठेवा. म्हणून सांगतोय, ह्याला त्याला फॉलो न करता स्वतःला फॉलो करा. स्वतःची तयारी किती झाली विचारा स्वतःला, फिजिकलला लेखीला किती तयार झाली स्वतःला विचारा आणि मगच पुढे जावा आणि मग स्पर्धा करा. इकडे तिकडे अपडेटच्या जगामध्ये बसून बसू नका, कारण की इथं सरकारच्या समोर खूप मोठे आश्वासन आहेत, खूप मोठे आव्हान आहेत. विचार करा, निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, मराठा आरक्षणाचा विषय अजून पेंडिंग आहे, काय चाललंय हे एवढं सोपं नाही आहे. मग आरक्षणाच्या काळामध्ये भरती घेता येते का? आता अजून एक बातमी, पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. कालही तुम्हाला सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी आचारसंहिता लागणार आहे म्हणून सांगितलं होतं. आता अजून एक बातमी नवीन आहे, ती म्हणजे टप्प्याटप्प्यानं आचारसंहिता लागणार म्हणून, जे की 32 काही जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या आणि 300 प्लस काय तर नगर परिषद काय तर आहेत, अशा निवडणुका काय तर आहेत. सो याच्यामध्ये जर टप्प्याटप्प्यानं जर आचारसंहिता लागली तर मग कसं घेणार, मग कसं होणार, पोरांचं खूप मोठं नुकसान होणार. ही बातमी आल्या म्हणजे काल एक बातमी, आज एक बातमी, म्हणजे कालची कंडिशन, मानसिक कंडिशन आपली ती वेगळी आणि आजची वेगळी. मग पोरं प्रॅक्टिस कशी करणार आणि अभ्यास कसं करणार आणि कसं जिंकणार आणि कशी वर्दी भेटवणार? सो ह्या कंडिशनला काय करायचं ह्या सांगणारा गुरु पाहिजे, ह्या कंडिशनला काय करायचं हा सांगणारा कोच पाहिजे. समजलं काय म्हणतोय? सो अतिशय महत्त्वाचा विषय होता की तीही बातमी तुमच्यापर्यंत पुढच्या ह्या व्हिडिओमध्ये एक 2-3 तासामध्ये तुमच्यापर्यंत पोहोच करतोय की जी काही टप्प्याटप्प्यानं आचारसंहितेचं काय प्रॉब्लेम येणार आणि कशा पद्धतीने फेस करावं लागतील ह्या पोलीस भरतीला, ह्याचं पूर्ण मार्गदर्शन पुढच्या व्हिडिओमध्ये असणार, लक्षात ठेवा. सो ह्या आचारसंहितेच्या काळामध्ये कितीही उदे कधीही उदे, मी ह्याच्या आधी सांगितले तुमचं फिजिकल हे नोव्हेंबर नंतरच चालू होणार आहे. पूर्ण महाराष्ट्राला गेले 1.5-2 महिन्यापूर्वीपासून सांगतोय, तुमचं फिजिकल हे नोव्हेंबर नंतर सुरू होणार, एवढं लक्षात ठेवायचं. कुणीही गडबड करू नका, कुणीही काय करू नका, पण आत्ताच्या घडीला अपडाऊन होऊ नका बाळांनो, अजिबात स्ट्रेसमध्ये जाऊ नका. ह्या गोष्टी होणारच आहेत, ह्या गोष्टी होणार आहेत, कारण सरकारवरती खूप मोठे आव्हान आहेत. समजलं काय म्हणतोय? समजा आचारसंहितेच्या काळामध्ये तर मोठा स्टाफ पोलीस बंदोबस्त लावला, भरती घेणार कोण? भरती घेणार कोण? काही 1-2 पोराची भरती घ्यायची नाहीत, लाखो मुलं आहेत, ते पण 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख नाही आहे, 10 लाख, 12 लाख, 15 लाख, 17 लाख मुलं, त्यांचं फिजिकल घ्यायचं आहे. एवढं सोपं नाही येते. लेखी पेपर घेतला एका तासात आणि पाठवली एकदम 15 लाख, एवढं सोपं नाही तो विषय. पहिला फिजिकल घ्यायचं आहे. फिजिकलला 3 इव्हेंट आहेत, किती वेळ लागतोय बघा. ग्राउंडच्या बाहेर 6 तास, 7 तास, 8 तास, 9 तास, 10 तास रात्री बसलेला असते लाईनला. दुपारी 2ला ग्राउंड होते दुसऱ्या दिवशी, संध्याकाळी 8ला ग्राउंड होते दुसऱ्या दिवशी. अरे काय म्हणजे विचार करा, ही वस्तुस्थिती मांडतोय, एवढं सोपा विषय नाही आहे पोलीस होणं. म्हणून सांगतोय प्रत्येकजण झाला असता, जागा कमी आहेत, जागा कमी आहेत, याचं गांभीर्यता ठेवा आणि आतापासून जेवढा वेळ आहे तेवढं घासायचा प्रयत्न करा, इकडं तिकडं कुठं जाईत बसू नका. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ही पोलीस भरतीचा विषय खूप महत्त्वाचा होता की विद्यार्थ्यांच्या मनामधली जी काही द्विधा अवस्था झाली त्या द्विधा अवस्थेला कुठेतरी बॅलन्स करायचं काम केलेलं आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये भरती पडून जाईल, पण त्याला आव्हान दिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्यातले एकच गोष्ट आहे जी की प्रॉब्लेम आणणारी होती, ती म्हणजे वयवाढीचा विषय, तो सुद्धा क्लिअर झालाय. 22, 23, 24, 25च्या पोरांना वयवाढ भेटलेली आहे, पण बाकीच्या गोष्टी अजून जैसे ते स्टॉप आहे. उंचीवाढीचा विषय आहे, ST category असेल, आदिवासी घटक असेल, त्या उंचीचा विषय झालेला नाही आहे. विचार करा, SRPF चालकचं परिपत्रक आलंय का, रिक्त जागेचा अहवाल आलाय का, अजून यायला नाही आहे. मराठा आरक्षणाचा विषय आहे, हायकोर्टानं सरकारला विचारलंय की तुम्हाला SEBC जर दिलेला असेल, SEBC दिलेला असेल तर आत्ताचा जो तुमचा समाज आहे त्यांना कोणतं आरक्षण आम्ही देऊ किंवा कोणतं आरक्षण तुम्ही देणार आहात आणि कोणत्या बेसवरती, मग SEBC cancel करणार का विचारले. मग SEBC जर कॅन्सल केलं 10% तर मग आता ह्याच्या पाठीमागे काढलेल्या दाखल्यांचा काय विषय? तुम्ही जर परिस्थिती बघितला, हेडक्वार्टर्समधनं 2-3 2-3 पोरं मुली आता जॉईनिंग होऊन 3-3 महिने ट्रेनिंग झाले, त्यांना डिस्क्वालिफाय केलंय का, कुणामुळं आणि कशामुळं, त्यांची कंडिशन काय असेल विचार करा. आतमध्ये ट्रेनिंग करल्यात, वर्दी मिळाल्या म्हणून बॅनर लावलाय, गुलाल लावलाय, फोटोबाजी केली, सगळ्यांनी शुभेच्छा दिला आणि एकदमच काढून गेल्यानंतर कसं वाटतंय?
ही सगळी कंडिशन आहे ही पूर्ण बेस लेवलची, ती तुमच्यापर्यंत सांगतोय. सो अशा पद्धतीनं जर गडबड करून कार्यक्रम लावला तर मग खूप अवघड होणार आहे. मग मोठ्या प्रमाणात समाज रस्त्यावर येईल, आंदोलन करील, मोर्चा करतील आणि मग परत भरती पुढे जाईल. म्हणून वारंवार व्हिडिओमध्ये सांगतोय, हे जे अजून 3-4 घटक आहे त्या घटकांना न्याय देऊनच भरती करू देत. 15-20 दिवस जरी पुढे गेली तर काही फरक पडत नाही, पण एखादा घटक जर डावलून केला आणि तो घटक रस्त्यावर आला तर सरकारला पण तेच पाहिजे असतं. कारण ही 5 वर्ष कशी ढकलायची, ही 5 वर्ष कशी ढकलायची एवढाच विषय असतो, बाकी काहीच नाही आहे. 2.5-3 लाख पदे रिक्त प्लस 2.5-3 लाख पदे रिक्त आहेत आणि भरती होते 10-15 हजारची. सपला विषय. विचार करा मग काय करायचं, काय करायचं विचार करा. सो अशा पद्धतीनं आत्ताच्या कंडिशनला ही जी पोरांची कंडिशन आहे लक्षात ठेवा, या कंडिशनला लक्षात ठेवा. न घाबरता न डगमगता तुम्हाला कंटिन्यू प्रॅक्टिस करता आलं पाहिजे. जास्त करून अपडेट अपडेट अपडेटच्या नादाला लागू नका. एक एक दिवसाला अपडेट कुठलीच भेटत नाही. जी रात्री टेलिग्रामवरती करताय ती भजनं बिजनं सगळी बंद करा. सोशल मीडिया लांब ठेवा आणि स्वतःला झोकून द्या. सद्यस्थितीला आपलं फिजिकल किती आहे विचारा, सद्यस्थितीला आपली लेखी किती आहे ती विचारा आणि कशा पद्धतीने त्या लेखीची आहे रेशो, फिजिकल आणि लेखीचा रेशो कसा आहे तो विचारा. स्वतःला काढा, अभ्यास करा, किती जागा आहेत, एका जागेला स्पर्धा किती आहेत ते विचारा आणि मगच भरतीची तयारी करा. नाहीतर चाललाय आपलं जसं ते ती करते म्हणून मी पळतोय, मी पळतोय म्हणून तो पळतोय, असं करू नका. युनिक व्हा, वेगळं व्हा, जिंकायचं असेल तर आणि तरच लक्षात ठेवा. सो यश तुमच्या समोर नाचवायचं असेल तर तुम्हाला प्रामाणिक प्रयत्न करावे लागतील, ते पण अविरत, अबाधित. समजलं काय म्हणतोय? सो सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की ही जी कंडिशन आहे ही कंडिशन तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. त्याच पद्धतीनं ज्या मुलांना ह्यावेळी वर्दी हवी असेल त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांसाठी मागच्या वेळी आपण PDF batch चालू केलेली होती. 4,500ची, 4,500 क्वेश्चन असलेली PDF आपण तुमच्यापर्यंत दिलेलो होतो. त्याच्यामध्ये पोलीस भरती स्पेशल ही PDF होती आणि आता ह्यावेळी 4,500 पैकी आपण परत 11,500 प्रश्नसंच असलेली PDF घेऊन आलेला आहे. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी PDF आहे, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी PDF. ह्याच्यामध्ये मराठी ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता, JKGS, चालू घडामोडी, पोलीस प्रशासन आणि पदाशी रिलेटेड तांत्रिक क्वेश्चन जे आहेत, म्हणजे चालकच्या जे काही पद आहे त्याच्या रिलेटेड जे काही महत्त्वाचे क्वेश्चन असतील ते, SRPFच्या रिलेटेड गटाशी महत्त्वाचे क्वेश्चन असतील ते, त्याच पद्धतीने कारागृह असेल, बॅट्समन असेल, शिपाई असेल, स्पेशल क्वेश्चन तयार केलेले आहेत, जिल्हा वाईज सुद्धा तयार केलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यातील पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा असणारा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा ठोकळा PDFचा तुम्हाला घर बसल्या बरोबर 5 मिनिटांमध्ये भेटणार आहे, बरोबर 5 मिनिटांमध्ये. यावेळीचा पेपर ही PDF 100% नाचवणार. अतिशय जबरदस्त PDF तयार केलेली आहे. जवळजवळ 11,500 प्रश्न प्लस ह्याच्यामध्ये आम्ही तयार केलेले आहोत, लक्षात ठेवा. पाठीमागचे सगळे क्वेश्चन जे आहेत पेपर, प्रत्येक जिल्ह्याचे पेपर जेवढे झालेले होते ते सगळे पेपर आम्ही याच्यामध्ये सॉल्व्ह करून दिलेले आहेत. सोबत अतिसंभाव्य प्रश्न जे आहेत ते पण दिलेत प्रत्येक घटकावाईज, मराठीचे पण, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, JKGS, police प्रशासन, तांत्रिक प्रश्न सगळेचे सगळे याच्यामध्ये कव्हर केलेत, एकही काही ठेवलेलं नाहीये. एवढं मोठी PDF तयार, 1500 प्लस पान आहेत, एवढे तुम्हाला PDF घर बसल्या 5 मिनिटांमध्ये द्यायचा कार्यक्रम आपण करणार आहे. सोबत आपण याच्या डाएट प्लॅन पण फ्री देतोय. 99 रुपयाचा डाएट प्लॅन आहे, ज्याच्यामध्ये सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट कसा पाहिजे, 100 मीटरसाठी, 800 मीटरसाठी, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटरसाठी एक प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट प्लॅन जो आहे हा सुद्धा आपण मोफत देतोय पुढच्या 7 दिवसांपर्यंत, म्हणजे 25 तारखेपर्यंत. तुम्हाला एवढं सगळे भेटणार आहे फक्त 399 रुपयेमध्ये, फक्त आणि फक्त 399 रुपयेमध्ये घर बसल्या 5 मिनिटांमध्ये हे सगळे भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला वेळ न घालवता ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअपवरती आता लगेच मेसेज करा, 5व्या मिनिटाला PDF तुम्हाला भेटून जाईल. लगेच चालू करा, फक्त एकदाच PDF फक्त चाळा, तुम्हाला पटणार नाही. असले जबरदस्त क्वेश्चन तयार केलेत की 19 पासून ते 21, 22, 23 त्या समितीचा कल कसा वळलेला आणि पेपर कशा पद्धतीने सेट होणार एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून पाठीमागच्या भरतीमध्ये 53 प्रश्न हे आपले होते, एक 22च्या भरतीमध्ये, 22-23च्या भरतीमध्ये. यावेळी तर पूर्ण पेपरच 70-80 मार्कांचाच कव्हर करतोय बघा. जबरदस्त कार्यक्रम केलाय. गणित बुद्धिमत्ता तर विषय सोडून द्यायचा आहे, मथळा तोच असणार आहे, फक्त डिजिट चेंज होतील, म्हणजे 12 असेल तर 14 येईल, 14 असेल तर 20 येईल की 50 येईल, बाकी काय होणार नाही लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचं आहे, ज्यांना ह्यावेळी वर्दी भेटवायची असेल त्यांनी वेळ न घालवता आपली ही PDF batch जी आहे 11,500 प्रश्नसंच असलेली ती तुम्हाला आत्ता आजपासून सुद्धा किंवा काल 2 दिवसापासून चालू केलेलं आहे. ज्यांना ज्यांना हवे असेल त्यांनी त्यांनी हक्कानं ह्या स्क्रीनवरच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा PDF मिळण्याबाबत किंवा 11,500 PDF म्हणून टाका, लगेच तुम्हाला पेमेंट वगैरे प्रोसेस करून घ्या. 5व्या मिनिटाला ही PDF सोबत डाएट प्लॅन जो आहे तो सुद्धा सुपर आहे, घर बसल्या सगळ्या गोष्टी आहेत आणि प्रोफेशनल डाएट प्लॅन लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा डाएट प्लॅन तुमच्यापर्यंत देतोय, तो मोफत असणार 25 तारखेपर्यंत. ही 11,500ची PDF घेतल्यानंतर लक्षात ठेवा. सो अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन आहे. आवडलं असेल तर आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ जो आहे तो वेगळा आहे आणि युनिक आहे, कारण की टप्प्याटप्प्यानं आचारसंहिता म्हणलं की गोंधळ आला म्हणून समजायचं. काय होणार, कसं होणार, एक महिनामध्ये गेला तर चालेल, पण प्रत्येक जिल्ह्यावाईज जर असं व्हायला लागलं तर मग कसं होणार, मग पोलीस भरतीला त्याचा इफेक्ट काय होईल, हा सगळं मार्गदर्शन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम सुद्धा चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून सगळी परिपत्रक ऑफिशियल तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करून घेणार आहे. आणि ज्यांना PDF हवे असेल, ज्यांना इतिहास करायचा असेल त्यांनी या स्क्रीनवरच्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच मेसेज करून द्यायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी मी शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.